नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? आज 2 दिवसांनी लाईव्ह घेते, या चला पटापट लाईव्हला. छान छान कमेंट करा. हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. सिरियलला आहे त्यांनी कमेंट करा. कमेंट येत नाही, नेटवर्क कमी आहे वाटतं. हाय हाय, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. झाले का सगळ्यांचे जेवण? 4 वाजले आहेत आज.
मराठीतनं कमेंट करा. मराठीतनं कमेंट करा. नितीन दादा, मराठीतनं कमेंट करा. ठाकूर दादा नमस्कार. नमस्कार भाऊजी, नमस्कार भैयाजी, नमस्कार. नमस्कार. जेवण झाले का सगळ्यांचे? नेन, बाहेर जाऊ नकोस.
ते माझे ऐकूच ते बाहेर आले.
उघड. तू मराठीतनं सगळ्यांनी कमेंट करा, लाईक करा व्हिडिओला. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आप नहीं नहीं नहीं, मैं पुणे से बात कर रही हूँ, महाराष्ट्र यहाँ से हूँ, पुणे में से बात कर रही हूँ, मैं मराठी हूँ. कन्नड दिसते काय मी? मी मराठीच बोलते. मी मराठीच आहे तर मराठीच बोलणार. ठाकूर जी, मैं मराठी ही हूँ. नमस्कार. नमस्कार ताई, नमस्कार. झाले का सगळ्यांचे जेवण? और सुनाओ फिर. काय नाही, मजेत आहे, मजेत. नमस्कार ताई, नमस्कार दादा, कसे आहात तुम्ही? झालं का तुमचं जेवण?
मी पण मराठी वुमन. अच्छा, हो, मराठीच. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा प्लीज. चॅनलला लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद. DK, Jai Maharashtra, Jai Maharashtra. Hi, live like done. धन्यवाद, मनापासून धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल. हाय हाय, नमस्कार. भोसले, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. लाईक डन, धन्यवाद, मनापासून धन्यवाद. लाईक केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. ताई बोला ना, बोला दादा. जेवण झाले का तुमचे? नाही, थोडा चहा ठेवणार आहे. संध्याकाळी खरं तर मी लाईव्ह घेत होते, पण आता संध्याकाळी मला जमत नाही म्हणून मी आता चालू केली. संध्याकाळची पण माझे जे ऑडियन्स आहे ते वाट बघत बसतात, पण आता काय करणार आहे, मला वेळच होत नाही, कारण ह्या टायमाला त्यांना वेळ नसतो. हो ताई, हो हो. अच्छा, जेवण झालं. हो. DK दादा, कुठून बोलत आहात तुम्ही?
मराठीतनं कमेंट करा प्लीज दादा. मराठीतनं कमेंट करा म्हणजे मला समजेल. मला एवढे इंग्लिश वाचता येत नाही. नाशिक, अच्छा, नाशिकवरून बोलताय का? धन्यवाद तुम्ही माझ्या लाईव्हला आल्याबद्दल मनापासनं. तुम्ही तुम्ही कुठचे? मी करमाळची आहे, पण आम्ही पुण्यात राहतो. पुण्यातून बोलत आहे. गाव करमाळा आहे माझं. लाईव्हवर लवकर कोणी येत नाही ताई, मी रोहिणी. अच्छा, बर बर. हो, येत नाही. आणि आपल्याला वाटतं लाईव्ह चालू केल्याबद्दल बरोबर सगळे पटापट यायला पाहिजे. छान, धन्यवाद दादा. Excuse me. नयन, ए नयन, नयन, छाटून थोडा ब्लॅक टी.
मला माझी बॅट ही करायची. झालं.
माझा मुलगा खूप छान चहा करतो बरं का, खूप भारी करतो. हळूहळू तर शिकावंच लागेल ना. पुढं चालून त्याला कधी बाहेर राहायचं म्हटलं तर थोडंफार तरी यायला पाहिजे. म्हणून पहिली सुरुवात चहापासनं.
मला नंतर ना ते हे आणि गमान धागा.
आणते.
आता.
आत्ता आत्ता जाऊ का?
नाही, मला लागतं.
आणते नंतर, तिचं प्रोजेक्टचं सामान आणायचंय ना.
वेगळं सांग गमान धागा, पण मला लय लागणार आहे.
काय करायचंय तुला?
बॅटला धागा बांधायचा.
काय करायचंय?
बॅटला धागा बांधायचा.
का?
बॅट तुटत आली.
तुटू दे मग.
तसं बांधल्यावर नाही तुटत मग.
अच्छा, असं काही नसतंय बरं का ते.
काय?
असं काही नसतंय.
असते धागा जाम राहते. असं पण बांधलं असतं पण गमान धागाच नाही.
हम्म. हम्म.
सगळ्यांची फरमाईश होती चिकन दम बिर्याणीची रेसिपी मी अपलोड करावी, टाकावी. तर बघू शकताय तुम्ही, मी माझ्या चॅनलवर टाकलेली आहे चिकन दम बिर्याणीची, की ताई तुम्ही खूप छान करता आणि तो व्हिडिओ आमच्यासोबत शेअर करा. तर मी बनवली होती आणि टाकलीसुद्धा आहे. तुम्ही नक्की सगळ्यांनी बघा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे अशा माझ्या छान छान रेसिपी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचतील. कमेंट करा पटापट. अरे बापरे, मलाच कमेंट दिसत नव्हत्या, सॉरी. लाईव्ह लवकर लाईव्ह कोणी येत नाही. मी रोहिणी. हो हो, नाही येत ना लवकर लाईव्हवर. झाले का जेवण ताई? झाले झाले का जेवण ताई? हो हो, माझे झाले जेवण झाले माझे. बरोबर आहे, <laughs> बरोबर आहे. हाय स्वामी समर्थ ताई, नमस्कार. नक्की चिकन खाऊ नका. बड्डे फ्ल्यू आला आहे. अरे बापरे बापरे, असं पण आहे का आता? बरं बरं, आता बंद, आजपासनं बंद चिकन. नाही, असं बऱ्याच जण म्हणतात की नाही खायला पाहिजे. गुड. बर्ड फ्लू आला आहे. काय काय येते बापरे. चालतंय, आता नाही खायचं चिकन. दे वायरमध्ये येते. कोंबड्यांना रोग आला आहे. हो का? गावरान आणि सगळ्याच कोंबड्यांना आलाय का? सगळ्याच कोंबड्यांना आलाय. छान दिलाय. नाही नाही, कोरा. गोडच नाही झाला रे पण. कमेंट दिसल्या नाही मला पटापट आधी. हो, हाईड. हो, मी अल्ट केले आहे. अच्छा.
कमेंट करा, पटापट कमेंट करा म्हणजे. वरती. जेवण झालं का स्वामी समर्थ ताईंचं? हो, झालं. काय बेत होता आज जेवायला? Sunday special. Anuradha ताई, जेवायला काय होतं आज? या चहा प्यायला. आणि काय तुझ्या हातात बघू? डोसे केले होते. अरे वा, मस्तच बेत, मस्त बेत. संध्याकाळची लाईव्ह घेतल्यावर सगळे येतात. ह्या टायमाला आता कोणीच येत नाही लाईव्हला. खूप कमी लोक असतात लाईव्हला. संध्याकाळी सगळे येतात आपले. एवढ्या लवकर आणि गरमीचे चहा. हो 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 मी उशिरा आले आज रविवार असल्यामुळं आणि जेवण केलं चहा आणि लगेच चहा घ्यावं असं वाटला, म्हणून नयनला म्हटलं कर. नयनने दिला छान चहा करून. थोडासा फिक्का आहे, पण आता पोराने केलाय म्हटल्यावर कौतुकाने प्यावंच लागेल. काय बोललं तर पुढच्या वेळेला द्यायचा बी नाही करून. असला जमाना आहे आता.
बोरमाळ आहे का तुमच्याकडे? खोटी खोटी. बोरमाळ नाहीये, पण ते मकर संक्रांती दिवशी घातलं होतं ते आहे. ते बोरमाळपेक्षा छान आहे. मी फोटो पाठवेल तुम्हाला. उद्या गॅदरिंग आहे श्रीजाची. हो हो, चालतंय की. तुम्हाला फोटो पाठवेल मी. ते बोरमाळपेक्षा ते छान वाटेल. साडी आहे, कोळी डान्स आहे, त्यावर लागणार आहे घालायला. मग काय बोरमाळ कंपल्सरी आहे का? दुसरं घातलं तर नाही का चालणार? ते पण छान आहे. नाही ना, अभ्यासाला बस जरा वेळ.
बसलो मग.
आता बस, तिथं बस.
बसलो.
चालते. चालते. दुसरे पण, दुसरी पण.